अकोल्यातील अक्षय नागलकर हत्याकांडाच्या तपासात पोलिसांनी आरोपींना घटनास्थळी नेऊन घटनाक्रमाची पुनर्रचना केली आहे. आरोपींनी मोबाईल मोर्णा नदीत फेकल्याची कबुली दिल्याने नदीत शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार आहे. अकोल्यातील बहुचर्चित अक्षय नागलकर हत्याकांडाच्या तपासात पोलिसांनी एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. अटक करण्यात आलेल्या आठही आरोपींना पोलिसांनी घटनास्थळी नेऊन हत्या कशी आणि कुठे करण्यात आली याची घटनाक्रमासह पुनर्रचना केली. तपासादरम्यान आरोपींनी मृत अक्षय नागलकरचा मोबाईल हत्येनंतर मोर्णा नदीत फेकल्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या मदतीने नदीत मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम राबवली. पथकाने नदीच्या पात्रात उतरून मोबाईल आणि इतर पुराव्यांचा शोध घेतला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपींनी हत्या घडलेले ठिकाण, मृतदेह जाळलेले स्थान तसेच राख फेकण्यात आलेली ठिकाणे दाखवली आहेत. दरम्यान या प्रकरणातील एक आरोपी अजूनही फरार असून त्याचा शोध मोबाईल लोकेशनच्या आधारे सुरू आहे. आरोपींनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. त्यामुळे तपास अधिक गतिमान करण्यात आला असून सर्व शक्य दिशांनी तपास सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा लवकरच होईल असा विश्वास पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.